हाय गाईस, नमस्ते. आज बऱ्याच दिवसाने आम्ही नाईट फिशिंगला चाललेलो आहे. म्हणजे आमच्या इथं रात्रीचे जाले टाकून मासे पकडतात. आज आम्ही चाललेलो आहे रात्रीचे जाले टाकायला आणि आज जाल्यांमध्ये काय काय भेटतो ते तुम्हाला मी ब्लॉगच्या शेवटी दाखवेन. आणि थोड्याच टायमाने कालोखसुद्धा होईल आणि मग जाल्यांमध्ये काय भेटेल ते तुम्ही बघा.
मारतो न सर्व मासे संपवतो.
पाहू शकता मित्रांनो तुम्ही, जाल्यामध्ये आम्हाला पहिलाच जाले टाकताना एक छोटासा कटला लागलेला आहे, ज्याला चिलापी आणि फंटूस सुद्धा बोलतात. तुमच्या इकडे त्याला काय बोलतात ते कमेंटमध्ये सांगा.
काय मस्त
पोचतो आज नदीवर मस्त पार्टी आणि आज आम्ही चापणार आणि रात्री मावळा मारणार. आणि आता आम्ही जाले झुलायला घेत आहोत आणि जाल्यांमध्ये आता काय भेटते तो बघू. आज पाणी पण भरपूर कमी आहे आणि बघा आता बघूया काय काय भेटतोय.
पहिलीच
लागलेली आहे चिंबोरी आणि वडा मासा. चिंबोरी पकड, चिंबोरी सोडलेली आहे. दादा बोलते चिंबोरी नको, मासा घ्या. आणि पहिलीच बोनी वड्याची झालेली आहे, वडा मासा एकदम मस्त आहे. मस्त साईजचा खऊल मासा लागलेला आहे. कमेंटमध्ये सांगा तुमच्या इथं याला काय बोलतात. मस्त आहे साईज. आणि खरबा बघा, खरबा कसलाच लागलाय मोठा.
हे सुटलं सुटलं
आमच्या इकडे याला खरबा बोलतात, तुमच्या इकडे काय बोलतात सांगा. कसलाच आहे बघा. आणि मस्त आमचा पहिल्याच जाल्याला काम पच्चीस झालेलं आहे. अजून बघू पुढं काय काय भेटतोय. अजून भरपूर आहे.
बघा मस्त
मस्त लागलाय वडा, हे पण मस्त आहे. मस्त लागले खऊल खऱ्या मासा आणि एक मल्या मासा पण आहे. वल्गणीला सगळ्यात जास्त अंडे असणारी मासे. मस्त ताजा आहे. खऊल पण मस्त लागले, मोठ्या साईजची एकदम कडक मध्ये. <laughs> काय घाबरते चिंबोरी धराय.
चिंबोरी काय
या चिंबोऱ्या आहेत ना, जाल्यांच्या वाट लावतात फाडून फाडून. तिला आज नेतो रश्याला घरी, मस्त रसा होईल तिचा, टेस्टी एकदम. बघा लागला मुच्चड शिवडा, मस्त आहे शिवडा. दुसरा कंडल जाला झुलायला घेतलेला आम्ही. दुसऱ्या जाल्याला मस्त एक लागला मालिया, एक चिंबोरी आणि आता शिवडा लागलेला आहे. अजून भरपूर झुलायचा बाकी आहे. त्याला काय मासा उडतात काय समजत नाही, बारीक बारीक. मस्त आहे मुच्चड शिवडा, शिवडा मासा. वाडा बघा वाडा कसलाच आहे, हेकरू अय्या आहे ताबीज.
वडा आहे का बघला? हा ताबे बंदर ए चुप्पू
आधा केजीचा आहे, आधा केजीचा. आणि दादा झाला बघून खुश, माली पण इकडे झाला खुश.
जँग्या दिसली ना
कसला हाय बघा बाबा लॅपटॉप.
तो पे काय पुढं
आणि अजून एक असणार, हा काय आहे नाही, हा काय नाही. कसला आहे बघा.
धमकवते.
आज नक्कीच काम पच्चीस झाला बघून त्याला.
सावकाश सावकाश, चल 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 चल.
येते उडाय बघते, उडाय बघते, उडाय झाला गोल, गोलकीपर झाला.
आहेत
अय्या
दोन लागलेले आहेत, दोन.
दोन लागले आहेत.
जिवंत आहे सांग.
आणि आता दादाला दिलाय मी आराम, आता कंडल झुलतो मी. उभी नको करू मालिका ती
आपल्याला खवल लागलेले आहे, ते आता आम्ही गांजीत टाकू.
ए मोठी
नुसत्या फर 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 फर.
ते जिवंत असल्यामुळे जाम घाई करत आहे.
एक बॉल साप आहे.
वाड्याचा मासा लागलेला आहे रंपाट.
आई सोडलीचा गेला तो गुतलाय,
आईची गांड
दा
खरबा लागलेला आहे, खरबा
खरबा लागलेला आहे.
ताबीत बंदलत
मस्त आहे.
मस्त आहे, अर्धा किलोच्या वरतीच आहे.
आले गांगा पुढं
वडा गेला, दोन वडे गेले आणि दोन लागले मली.
वडा गेला,
फार राहायचं जाम
हा वडा लागलेला आहे.
वडा लागलाय मस्त, पुढे दोन खवली
एक खौल आहे.
आणि पुढे एक खऊल आहे.
बॅटरी बॅटरी मारते. ही एक आहे, ही एक आहे खौल.
तू कशाला काय बोलतोय?
जी बघ.
बघा हे सातशे ग्रॅम जास्त आहे.
आज तडाखे खरबे आहेत, सातशे ना आधा केजी
अर्धा के जी मग सातशेच्या वरती आहे. अर्ध्या किलोच्या अंड्याच्या वरती.
कसला आहे बघा. आज खरब्यांची साईज मात्र मजबूत लागले.
आज काय
बघा खवलींचा तोरण आहे आता. जाम फनफन करतात ते आपण.
ते सगळे जिवंतच लागलेले आहेत. ते आम्हाला जाम शिव्या देत असतील. जरे
ते काय सगळी शिव्या देत असतील.
जरे मग रोज रोज येतात.
स्मॉल खवल खऱ्या
स्मॉल खाऊन हो
वाटर झालं सगळ्या व्हिडिओ पण बोलून जमतं काय
ते लाल शेपटीचा खऱ्या लागलेला आहे, मस्त मजबूत कसला आहे बघा.
लाय बघा. दादा ब्लॉग बनवा शिकणार आहे तो आणि आर्यन येणार आहे ब्लॉगिंगला.
हा बघा वडा.
आजचा झाला झुलायला घेतलेला आहे चौथा. स्टार्टिंगला त्याला मस्त एक तडाखी खौल लागलेली आहे. आता बघू पूर्ण जाल्याला काय लागतंय. हा जाला भरपूर मोठा आहे आणि तिथं शिवडा पण लागलेला आहे.
लागलाय.
माली बोलते, बघू आता काय. शिवडा लागलेला आहे मस्त बारीक शिवड्याची पात टोलकाट मस्त पापुंदरी शिवडा वाडा मासा इथे एक आहे आणि हा एक आहे मस्त आहे, हा मोठा चांगला आहे
त्या कंडेलो भरोसा त्या कंडेला माफ नाही.
वाडा. दोन आहेत, दोन आहेत, मस्त आहेत दोन्ही पण. तर मार बॅटरी. हा कसला आहे बघा, टाईट एकदम चांगला.
हा बाई एक
आणि एक बारीक एक आहे, जोडी लागलेली आहे त्यांची, जोडी लागलेली आहेत मस्त. या इथे एक, या दोन तीन, एक वडा एक आहे मस्त.
वंदे भारत आली बघा.
ट्रेन पण आलेली आहे मस्त असा निसर्ग.
वंदे भारत वंदे भारत. तल्लव.
चला.
प्रभू श्री रामचंद्र की जय.
हे बघा खवलींचा तोरण, हे बघा कशा जाग्यास लागल्यात. एक दोन तीन चार पाच आणि एक पुढे एक आहे सहावी. मस्त लागलेत, जोडी लागले बघा खवलींची. आज मस्त खवली पडल्यात, खरब वड चांगलेच भेटलेत आज. मी बहिणी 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 लागल्यात. आता जाईल का मी? अशा आमचा जाले काढून झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता जाल्यांमध्ये लास्टला कसली मच्छी भेटली बघा. हे बघा, काम पच्चीस झाला. मस्त खवली, दोन शिवडी, एक वडा.
जाल एकदम ताजा माल.
चांगला आज माल भेटला एकदम मस्त ताजा जिवंत मस्तच भेटलं आज. दाखवतो तुम्हाला लास्टला व्हिडिओच्या काय भेटलाय, किती भेटलेत ते. आणि बघा ब्लॉगचा एंड मस्त वीस पाव खवलीच.
वीस पाव बघा, कमीच आहेत.
पसरव.
तो मोठा कुठे गेला? हा बघा
एक घालवला त्यातला मोठा.
मस्त काम पच्चीस झालेलं आहे.
हा, म्हणजे शिवड भेटला तर रसिकाचे लागणार ते.
घ्या चला.
चल निघ विचार आजीच्या बड्डेला.
कुठं? अरे आता काय लय थंडी लागली.
समोर आहे आणि चालू असतो.